Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
आज ग्रामपंचायत वरोडा, तालुका राजुरा, जिल्हा चंद्रपूर येथे धरती आबा भगवान बिरसा मुंडा जयंती साजरी करण्यात आली आहे. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय उद्धव बोडे साहेब, कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ वनमाला देठे कातकर मॅडम, सरपंच ग्रामपंचायत वरोडा, प्रमुख पाहुणे रामा उरकुडे, मार्गदर्शन बबन मार्गदर्शन बबन पेंदोर, सिद्धार्थ कातकर, पोचिंदा मडावी. वरोडा ग्रामपंचायतमध्ये आज पहिल्यांदा बिरसा मुंडा जयंती साजरी करण्यात आली. त्यामुळे समाजामध्ये खूप मोठा उत्साह निर्माण झाला आणि बबन पेंदोर यांनी वरोडा ग्रामपंचायत कार्यालयाला धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांची प्रतिमा भेट दिली. वनमाला कातकर यांनी अध्यक्ष भाषणात भगवान बिरसा मुंडांबद्दल माहिती सांगितली आणि म्हटले की माझ्या कार्यकाळात हा दिवस आमच्या ग्रामपंचायतमध्ये साजरा होत आहे, त्याबद्दल सर्व समाज बांधवांना धन्यवाद. आता इथून आपला हा दिवस नेहमीच साजरा करण्याचा समाजाला उपदेश दिला. बबन पेंदोर यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये भगवान बिरसा मुंडांच्या जीवनाचा थोडक्यात इतिहास समाजाला सांगत जल, जमीन, जंगलचे संरक्षण कसे करता येईल आणि आपला लढा समोर कसा पुढे नेता येईल यावर ते बोलले. रामा उरकुडे यांनी सर्वांचे आभार मानले. आकाश पाझरे, सुनील करमणकर, दीक्षांत पोडे, साईनाथ टेकाम, लेतू सीडाम, पोचिंदा मडावी, सिद्धार्थ कातकर, नीलकंठ आत्राम, रत्नाकर टेकाम, रामू आत्राम व समस्त गावकरी मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होऊन मोठ्या उत्साहाने बिरसा मुंडा एकशे पन्नासावी जयंती साजरी केली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत वरोडा इथे
सगळे मिंकरे त्याला भेटून गावात सरपंच आला म्हणजे एक माणूस यायचा नाही, एक एक माणूस यायचा नाही.
बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीमध्ये सर्वप्रथम आमच्या गावचे माननीय तंटामुक्ती अध्यक्ष उद्धवजी पाटील बोडे उपस्थित, प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या ग्रामपंचायतचे सौ वनमालाताई कातकर, तसेच आमच्या बोर्डा गावातील मित्रमंडळी, जे शांतीनगरमधून आलेले पोशिंदा, शायना टेकाम हे सर्व मंडळी उपस्थित होती.
कोण राहत आहे सरपंच तिथं? मला कोंबडा देऊ नाही, तुम्ही शांतीनगर या बरा, नाही.
यांच्या उपस्थित हा कार्यक्रम दीक्षित उपस्थित मध्ये हा कार्यक्रम इथे साजरा करण्यात आला.
कोणता काय करा बाहेर माहित
त्या कार्यक्रमामध्ये बिरसा मुंडा यांची प्रतिमा म्हणजे फोटो आमच्या ग्रामपंचायतला भेट दिलेला आहे. त्याबद्दल मी सर्व ग्रामपंचायतमधील पदाधिकारी तसेच सदस्यगण आणि इतर मंडळी यांच्यातर्फे मी बबन भाऊचं शतशत आभार मानतो.
तिकडेला देऊ नका हे सरपंच, कोणी देऊ नका मला. अगोदर तुम्ही सांगू नका, तू सांगू नका
बबन भाऊ आणि आपले दोन शब्द समाप्त करतो.
मला जाहीर केलं म्हणून.
जय महाराष्ट्र.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.